नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे. दौंडमधील पाटेठाणयेथे उमेद अभियानच्यामाध्यमातून महिलांना ग्रामसंघ दूरदृष्टी विकास आराखडा व्हिजन वनचे प्रशिक्षण देण्यात आले. पाहुयात आमचे प्रतिनिधी उमेश जठार यांचा सविस्तर रिपोर्ट.
तर ते पण संपलं, त्यांचं किराणा राहिला नाही. मग आता मुलांना ती चालणार काय? आपल्यासारखं ती अशी काही करत नव्हती. आपली घरगुतीच हाऊसवाईफ होती, तिला काहीच करता येत नव्हतं. शेती नव्हती, दुसरा काही मार्ग नव्हता, काही शेतीची कामं तिला करता येत नव्हती, बाहेर जाता लागली. मग आता काय करायचं? तिच्या पुढे मोठा प्रश्न उभा राहिला की मुलांना खायला कसं घालायचं? दोन तीन वेळा सावकाराकडे गेली. सावकाराने एकदा दिला तिला राशन, दुसऱ्यांदा दिला, तिसऱ्यांदा त्याने नकार दिला. आता देऊ शकत नाही बाबा म्हणला, पैसे पण नाही आणि राशन पण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.